शक्ती आहे आणि त्या शक्तीचा उपयोग कुणावर दादागिरी करण्यासाठी नव्हे, तर दुबळ्यांचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्बलांना आधार देण्यासाठी केला पाहिजे, असं तत्त्व जर एखादा पैलवान मांडायला लागला तर साहजिकच आपण म्हणतो की हा गांधीजींचा विचार आहे आणि महात्मा गांधीजींच्या विचारानं हा माणूस वाटचाल करतो आहे. म्हणजे आपल्या समाजामध्ये सहज बोललं जातं हे. पण तुम्हाला जर मी सांगितलं की महाराष्ट्रामधला खरोखरच एक मल्ल गांधीवादी आहे आणि महात्मा गांधी यांचं सत्याचा प्रयोग हे पुस्तक वाचून तो गांधीवादी बनला आहे, तर आपल्याला खरोखर आश्चर्य वाटेल. आणि ही गोष्ट आहे वाळवा तालुक्यातील रेठरे हरणाक्ष गावच्या महाराष्ट्र केसरी भगवान मोरे बाबाजी यांची. भगवान मोरे हे महाराष्ट्रातील दुसरे महाराष्ट्र केसरी. पहिले महाराष्ट्र केसरी हे दिनकर दहेरी आणि दुसरे महाराष्ट्र केसरी हे भगवान मोरे उर्फ बाबाजी. त्यांना कुस्ती क्षेत्रामध्ये बाबाजी असं म्हणलं जातं. प्रेमानं आणि आदरानं राज्यातील सर्व कुस्ती शौकीन त्यांना बाबाजी म्हणतात. आणि आज महाराष्ट्रामध्ये त्यांच्या वयाचा एक वया एवढा एकही पैलवान किंवा एकही मल्ल कुस्ती क्षेत्रामध्ये नाही आहे. सर्वात वयोवृद्ध मल्ल म्हणून बाबाजींची ओळख आहे. तुम्ही जर बाबाजींना भेटायला गेला तर ते गांधीवादी आहेत याचा तुम्हाला अजून प्रत्यय येतो. त्याचं कारण असं आहे, तुम्ही ज्यावेळेला बाबाजींच्या घरी जाता, बाबाजी ज्या खोलीमध्ये बसलेले असतात, त्यांची जी बैठक व्यवस्था आहे, त्यांच्याबरोबर खुर्चीच्या मागं महात्मा गांधीजींचं फार मोठं एक तैलचित्र आहे. ते ते आपलं लक्ष वेधून घेतं. आपण पैलवानाला भेटायला आलो आहे का आपण एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला भेटायला आलो आहे का एखाद्या विचारवंताला भेटायला आलो आहे, असा प्रश्न नवख्या माणसाला नक्कीच पडतो. आणि ज्यावेळी बाबाजी तुमच्याशी बोलायला लागतात त्यावेळी तुम्हाला कधीकाळी हे महाराष्ट्र केसरी होते, कधीकाळी यांनी कुस्तीची मैदानं गाजवलेली आहेत, कधीकाळी यांनी मैदानात उड्या मारून छड्डू ठोकलेले आहेत, प्रतिस्पर्ध्याला चितपट केलं आहे, हे बिलकुल पटत नाही. कारण बाबाजींचा जी म्हणजे जो संवाद चालू होतो आपला बाबाजींच्या सोबत, बाबाजी इतके मृदू बोलतात, इतकं हळूवार बोलतात आणि समोरच्या माणसाला आहोजाहो बोलतात. म्हणजे समोरचा माणूस किती वयाचा आहे हे न बघता आपल्या म्हणजे आपल्यासोबत जरी आपला सहकारी जर एखादा वयानं लहान असला आपल्यापेक्षा, तरीसुद्धा ते आपल्यालाही आहोजाहो बोलतात आणि त्या एकदम लहान असणाऱ्या सहकार्याला सुद्धा आहोजाहो बोलतात. आणि मग ज्यावेळी त्यांचा संवाद चालू होतो तेव्हा ते महात्मा गांधीजींची अनेक उदाहरणं आपल्याला सांगतात. गांधीजींच्या सत्याचे प्रयोग पुस्तकामधील अनेक कोटेशन्स ते आपल्याला सांगतात, त्यामधले अनेक उक्ती आपल्याला ते सांगतात. आणि मग आपल्या लक्षात येतं की हा पैलवान काही वेगळाच आहे.
खरं तर खरोखरच बाबाजी हे वेगळे पैलवान आहेत. कुस्ती क्षेत्रामध्ये पैलवान म्हणले कुस्त्याचा फड, ती कुस्त्याची गर्दी, कुस्ती म्हणजे लढती, खडाखडी, चितपट करणं, छड्डू ठोकणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर उभा राहतात. मात्र बाबाजीसारखा कधी काळी यशाच्या शिखरावर असणारा मल्ल ज्यावेळी गावाकडे जातो आणि गावात जाऊन पहिलं काय काम करतो, तर गावामध्ये तालीम उभा करत असताना किंवा गावातली तालीम सक्षम करत असताना गावामध्ये वाचनालय उभा राहिलं पाहिजे. कारण तरुणांचं नुसतं मनगट मजबूत होऊन उपयोग नाही आहे, तर त्यांचा मेंदूसुद्धा मजबूत झाला पाहिजे. त्यांना जगाच्या बाजारपेठेत काय सुरू आहे हे समजलं पाहिजे. म्हणून बाबाजींनी गावामध्ये वाचनालय चालू केलं. आजही बाबाजींनी सुरू केलेलं वाचनालय हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तिथं रोजही वाचक जातात आणि तिसरी चौथी पिढी त्या वाचनालयाच्या माध्यमातून घडत आहे. तसंच गावात त्यांनी एक पाणी संस्था उभी केली. शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून त्यांनी एकत्र येऊन एक सहकारी पाणी पुरवठा संस्था चालू केली. तीही आज एकदम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. म्हणजे कुस्ती व्यतिरिक्त गावामध्ये शेतीच्या पाण्याची सोय करणं आणि गावामध्ये वाचनालय उभा करणं हे काम खरं तर बाबाजीसारख्या मल्लानं केलं आहे.